अंबरनाथ शहरातील तब्बल नऊशे पासष्ट वर्ष जुन्या प्राचीन शिवमंदिरात उद्या महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. या निमित्ताने अंबरनाथ शहरात ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा देखील भरत असते. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिराचे परंपरागत पुजारी पाटील परिवार, अंबरनाथ नगरपालिका, पोलीस प्रशासन यांच्या वतीने चोख व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या दर्शनासाठी रांगा तयार करण्यात आल्या असून पोलिसांकडून ठिकठिकाणी तब्बल सहाशे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. यात्रेदरम्यान भाविकांना त्रास होऊ नये तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेतली जाते. आज रात्री बारा वाजता शिवमंदिरचे परंपरागत पुजारी असलेल्या जुन्या अंबरनाथ गावातील ग्रामस्थांकडून भगवान भोलेनाथाची आरती करण्यात येईल आणि त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात येईल. मात्र भाविकांना गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येणार नाही. या पार्श्वभूमीवर आज परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे, अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी यात्रेचा मार्ग आणि शिवमंदिर परिसराची पाहणी केली. यानंतर यात्रेकरूंना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सांगितलंय.
अंबरनाथ येथील या प्राचीन शिवमंदिरामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये एक डी सी पी, दोन ए सी पी, आठ सिनियर पी आय, त्यानंतर चाळीस अधिकारी, जवळपास पाचशे वीस कर्मचाऱ्यांचा हा बंदोबस्त आहे आणि ऐंशी होमगार्ड आम्हाला मिळालेला आहे. एस आर पी एफचं एक प्लाटून आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे बॅरिकेटिंग करून घेतलेलं आहे आणि महत्त्वाच्या पॉईंटवरती अधिकारी कर्मचारी आम्ही ठेवलेले आहेत. यामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी इथे येऊन दर्शन घेण्या संदर्भाने त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. यामध्ये मन मंदिराचे पुजारी, अंबरनाथ नगरपालिका आणि पोलीस विभाग या तिघांच्या संयुक्त विद्यमाने इथे पूर्ण तयारी केलेली आहे. तसेच महिला छेडछाड विरोधी पथक, त्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. भाविकांनी मनो भावाने इथे येऊन व्यवस्थित दर्शन त्यांना करता येईल याची सर्व तयारी जी आहे ती प्रशासनामार्फत झालेली आहे.
Bureau report, A B Fast News, Ambernath.